केंद्रीय अर्थसंकल्पातील तरतुदी लागू झाल्यावर देशांतर्गत निर्मितीला चालना मिळून मेक इन इंडिया अभियानाला प्रोत्साहन मिळेल, पंतप्रधानांचं दिल्लीत प्रतिपादन. देशाचा आर्थिक पाया मजबूत असून डॉलर वगळता इतर चलनांच्या तुलनेत रुपया स्थिर असल्याचं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं वक्तव्य. वक्फ सुधारणा विधेयकसाठी स्थापन झालेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल उद्या लोकसभेत सादर होणार. आदिवासी भागांमधील सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण दूर करणं हे मोठं आव्हान, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात वक्तव्य. प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात आतापर्यंत साडे तेहतीस कोटींहून अधिक भाविकांनी केलं पवित्र स्नान, राज्य शासनाचं चोख नियोजन. वसंत पंचमीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी जनतेला दिल्या शुभेच्छा. विश्व मराठी संमेलनाची आज पुण्यात होणार सांगता, अनेक मान्यवर करणार मार्गदर्शन. अमेरिकेनं कॅनडा, मेक्सिको आणि चीन यांच्या मालावर लावला कर, कॅनडाचंही प्रत्युत्तर, अमेरिकेच्या मालावर लावला पंचवीस टक्के कर. गुजरातमध्ये नाशिक गुजरात महामार्गावर खासगी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू तर पंचेचाळीस जण जखमी. भारतीय महिलांनी सलग दुसऱ्यांदा जिंकला एकोणीस वर्षांखालील टी ट्वेंटी विश्वचषक, अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर नऊ गडी राखून विजय. आणि उत्तराखंडमध्ये देहरादून इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं आज नेमबाजीत केली एका सुवर्णपदकाची कमाई. नमस्कार.